धाकटी पंढरी येथे नागरी सामाजिक विकास संस्थेचं उद्घाटन भक्तिमय वातावरणात संपन्न. सामाजिक क्षेत्रात कार्यरत असलेल्या वर्षा मोरे यांच्या अध्यक्षतेखाली निर्माण झालेल्या नागरी सामाजिक विकास संस्थेचे उद्घाटन खोपोली नगर परिषदेचे मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील यांच्या हस्ते संपन्न झालं. खालापूर तालुक्यातील श्री क्षेत्र धाकटी पंढरी येथे श्री विठ्ठल रुक्माई मंदिरात नागरी सामाजिक विकास संस्थेचं उद्घाटन समारंभ तसेच मंदिर प्रशासनासाठी आवश्यक असलेल्या साहित्य आणि वस्तूंचे लोकार्पण करण्यात आलं. या संस्थेच्या माध्यमातून भविष्यात समाजहित जोपासले जातील अशा उपक्रमांचं आयोजन करावं असा आशावाद डॉक्टर पंकज पाटील यांनी व्यक्त केला. यावेळी संस्थेच्या आगामी वाटचालीस शुभेच्छा देताना आपण देखील सर्वतोपरी प्रयत्न करण्यास तयार आहोत असं आश्वासन खोपोली पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शीतल राऊत यांनी दिलं. समाजकारणासोबतच भारतीय लोकशाहीतील अत्यंत महत्त्वाचं समजलं जाणारं नागरिक कर्तव्य अर्थात मतदान करण्याचं आवाहन खोपोली नगरपालिका शिक्षण विभागाच्या प्रशासन अधिकारी कुमारी जयश्री धायगुडे यांनी केलं. धाकटी पंढरी देवस्थान समितीचे अध्यक्ष अनंत पाटील, उपाध्यक्ष जयवंत पाटील यांनी देखील संस्थेस शुभेच्छा दिल्या. यावेळी ताराराणी ब्रिगेडच्या राष्ट्रीय अध्यक्षा वंदनाताई मोरे, उपाध्यक्ष कविता खोपकर, मेघा मोरे, किशोरी चेऊलकर, सिद्धी केणी इत्यादी मान्यवरांनी संस्थेच्या पदाधिकाऱ्यांचं कौतुक केलं. रायगड जिल्ह्यातल्या विविध क्षेत्रातील मान्यवर, अनेक सामाजिक संस्थेचे पदाधिकारी आणि हितचिंतक यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
कोण आहे शीतल राऊत? कोण आहे?
कॉप.
हा, पोलीसच आहे का?
पोलीस. ते काय ते उभे आहेत ना.
ते नाही, बाकी कोण आहे?
मग कोण शीतल? शीतल राऊत का?
अच्छा, ते कॉपचं नाव शीतल राऊत आहे का?
हा.
खतरनाक.